नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी बिबवेवाडी परिसरातील पद्मावती नगर येथे मित्राला केलेल्या मारहाणीच्या कारणावरून धारदार शस्त्रासह दहशत माजवणाऱ्या तसेच एक दुचाकी व एक रिक्षा या दोन वाहनाचे नुकसान करणाऱ्या सात ते आठ आरोपीस अवघ्या दोन तासात अटक. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी बिबवेवाडी परिसरातील पद्मावती नगर येथे मित्राला झालेल्या मारहाणीच्या कारणावरून काही तरुणांनी धारदार शस्त्रासह दहशत माजवली होती. यावेळी एक दुचाकी आणि एक रिक्षाचे नुकसान करण्यात आले होते. या घटनेनंतर बिबवेवाडीत पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सात ते आठ आरोपींना अवघ्या दोन तासात अटक केली. विशेष म्हणजे पोलिसांनी या आरोपीची वरात त्याच्या त्याच परिसरातून काढली जिथे त्यांनी दहशत निर्माण केली होती, जेणेकरून स्थानिक नागरिकांमध्ये विश्वास निर्माण होईल. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये बिबवेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वापरलेली धारदार शस्त्रे जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. लोकसंदेश न्यूजसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.
झाली आमची लहान लहान पोरं खेळत होती, त्यांनी दगडफेक केली, कोयते होते हातात, कुऱ्हाडी होते त्यांच्या हातात आणि मारामारी करत होते. आम्ही प- बाया त्यांच्या पाठीमागे पळत होतो आणि व्हिडिओ काढला तर पोलीस म्हणले तुम्ही व्हिडिओ ह्याला त्याला कशाला पाठवता, चौकी देऊन आम्हाला फक्त दाखवायचे होते. त्याच्यामुळं की आम्ही म्हणलं की आम्ही ह्याला त्याला नाही पाठवले. ते म्हणले तुमच्या कारवाई होईल. मग आम्ही म्हणलं कसं काय कारवाई होईल, आमच्या गाड्या पडल्या, आमच्या लेकरांना दगडी मारहाण केली. आणि त्याच्यामुळं ते पोलीस म्हणले की तुम्ही चौकी द्या. चौकी देऊन बसलो, पोलीस त्यांनी काहीच केलं नाही. अजून पोलीस हा हा कोयता चा दहा पंधरा पोरं होती, कुऱ्हाडी होत्या, कोयते
मग कोयता गँग आलती का सगळी? कोयता गँग होती आणि त्यांच्या हातात काय होतं?
कोयता होता, कोयता.
होते, दगडी फेकाण केली, रिक्षा फोडले, गाड्या मोटरसायकल.